नमस्कार मंडळी, आपण इथे गावाला आलेलो आहे देवगड मोडमध्ये. तर अ, भाऊजींची जी भाची आहे पल्लवी शुक्रल, तर आज तिला केळवणासाठी घरी बोलवलेलं आहे. तर अ, आज केळवणची पद्धत काय आणि कशी, तर ती थोडक्यात आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे ही केळवणची सर्व तयारी चाललेली आहे. तर पाटाच्या बाजूनी रांगोळी काढण्याची तयारी चालली आहे बघा. आणि हे बघा, हे तर मामी आहेत.
हाय, मामी मॉडेल मॅक्सीवर, नवरी साडीवर येणार, मामी मॅक्सीवर असणार.
हे बघा, हे यांना
लाईक करा, शेअर करा.
तर बघा मित्रांनो, इकडे मावशी बसलेली आहे नवरीची. तर ताई, काय मग तयारी झाली ना सर्वी?
झाली झाली सगळी झाली.
जेवणामध्ये मेनू काय काय आहेत?
पुरी, वाटाण्याची भाजी, भात, गोळीडाळ, श्रीखंड, लोणचं, पापड.
तर अजून आंबा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये नवरी येईल. आता तिचे सर्व जे मामा आहेत, तीन तीन मामा आहेत, एक सोडून तीन तीन मामा, पॉवरफुल मामा आहेत आणि सर्व बाहुबली आहेत.
तीन मामा.
तर तिन्ही मामा गेलेत नवरीला आणायला, पल्लवीला आणायला. तर आता थोड्या वेळात नवरी इथे आपल्या भाऊजींच्या घरी येईल. तर त्याच्यानंतर केळवणची जी काय पद्धत असेल, जसं नवरी जेवायला घरी येते, बरोबर ना, तर ती पद्धत आम्हाला काय माहिती नाही, आमचं तर लव्ह मॅरेज आहे. तर चला ती पद्धत बघून घेऊया. आता बघा, आम्ही दोघं पण भाऊ बहीण लव्ह मॅरेज वालेच आहेत.
माझं पण लव्ह मॅरेजच आहे. लव्ह मॅरेज, त्याच्यामुळे kelvan नाही, पण आमच्याकडे करतात. आम्ही आमच्या भाचीचा आवडीने करतोय.
तर चला मग जाऊया आता बघायला पद्धत. आता नवरी थोड्या वेळात येईल.
हो चांदणी मी नाजूक पोर ग बाई ग, मायेची साजूक पोर ग बाई ग, सावलीने शिंपेन सासर ग, चाहुलीने पेरीन साखर ग, माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग, कारण मी लाखातून एक ग बाई ग, राजाची राणी बाई ग, राजाची राणी बाई, मी त्या आधी लाडाची लेक ग बाई ग, हो लेक ग बाई ग. हो सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख उंबरी कुठल्या पाऊले, सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख उंबरी उठल्या पावली दरवळते सासर अंगणी ग, सांज इथे होई पैंजणी ग, देते मनाचा होकार ग, मग रुजवेन.
पल्लवी ठुकरल तर आमच्या भाऊजींची भाची आणि आमची पण भाची. तर तिचा जो काही kelvanची जी काही पद्धत होती ती पारंपरिक पद्धतीने आता ती पार पडलेली आहे. तर अशा पद्धतीने आमचा kelvanचा जो कार्यक्रम होता तो अशा पद्धतीत पूर्ण
कर झाला म्हणजे चालू आहे.
पूर्ण झाला, चांगल्या पद्धतीमध्ये झालेला आहे. तर आज पल्लवीचा साखरपुडा आहे आणि उद्या उद्या हळद आहे आणि अठरा तारखेला लग्न.
हळद आहे, लग्न आहे.
तर सर्वांनी
माझ्या भाचीच्या मुलीच्या लग्नाला यायचं, आग्रहाचं आमंत्रण. उद्या हळद आहे तर नाचायला पण या, लग्नाला पण या.
नाचो.
हे
चला तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ इथे संपला. आजचा जो काही साखरपुड्याचा जो काही व्हिडिओ होईल तो पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. छोटा मोठा आपला तो पण ब्लॉग होईल. तर चला भेटू मग संध्याकाळी.
Bye, take care.